अरे वाह! और आपका का नाम क्या है? नहीं सुनने में आया. हाँ, मोहम्मद आरजू, वेरी गुड. ये कौन सा कलर है? चलो ठीक, ये पेपर ले लो. देखो, तू पहली में जाने वाला है, मगर तुझे बहुत अभी सुधार बाकी है. ये बात क्या लिखे बोलूं नहीं, बहुत कम बोलता है. पहली में जाने वाला बच्चा अभी बोलना चाहिए, बराबर है? एकाग्रतेची कमी है, मतलब तेरा ध्यान नहीं लगता है मेरा बच्चा. ये मॅडम, तुम्ही छान लिहिलं. आम्ही लता मॅडमला खूप छान धन्यवाद देतो. लता मॅडम, खूप छान धन्यवाद. याचं निरीक्षण तुम्ही चांगलं केलेलं आहे. एकाग्रतेची कमी आहे तर खरंच कमी आहे. याला कमी बोलतो तो खरंच कमी बोलतोय आणि याची सुधारणा पाहिजे. याचा आवाज कमी आहे, खूप छान. आणि दुसरी गोष्ट, त्याला अंकाची पण ओळख पाहिजे. म्हणजे आमच्या लता मॅडमनी याचं निरीक्षण आणि आवश्यक सुधारणामध्ये खूप छान पद्धतीनं लेखन केलेलं आहे. खूप धन्यवाद. फोटो घे. अभी सेल्फी पॉइंट पाहिजे. हाँ, ये हमारा अभी सेल्फी पॉइंट है मेरे बच्चों का. ये क्या होता है? हा सेल्फी पॉइंट कशाचा आहे? तर आमच्या लता मॅडमने, आरती मॅडमने आणि सोनालीने आणि लक्ष्मीने, सगळ्यांनी मिळून हा एक सेल्फी पॉइंट तयार केलेला आहे.
लक्ष्मी.
फुलपाखराचा आकार दिलेला आहे. याच्यामध्ये हा मुलगा फुलपाखराच्या बरोबर मध्यभागी उभा राहिल्यावर त्याचा आकार फुलपाखरासारखा येतो. असंच याने अभ्यासामध्ये पण आपला अभ्यासाचा जो दर्जा आहे तो सुधारला पाहिजे, प्रफुल्लित झाला पाहिजे. खूप छान, thank you.